नमस्कार मित्रांनो, DHALGADE GOAT FARM या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला शेळ्यांच्या पोटदुखीवर कुठले औषध वापरावे याची माहिती देणार आहे. तर बघा, हे समोरच्या शेळीचं पोट फुगलेलं आहे, म्हणजे थोडंसं हिला पोटदुखीचा पण प्रॉब्लेम आहे. बघू शकता, पोटफुगी आहे, पोटदुखी थोडी अपचनचा प्रकार झालेला आहे. बघा किती पोट फुगलेलं आहे. तर मित्रांनो, ह्याच्यासाठी एक प्रॉपर औषध आणलेलं आहे मी, liquid paraffin and milk of magnesia emulsion, म्हणजे पॅरालेक्स. ही पॅरालेक्स वापरायचं आहे. बघा, ह्याच्यामध्ये काय इंडिकेशन काय काय आहेत बघा. Laxative, bloating, ruminal acidosis, ruminal impaction and simple indigestion. म्हणजे जे लॅक्झेटिव्ह म्हणजे ज्या शेळींचं पोटफुगी असेल, पोटदुखी असेल, थोडा अस्वस्थपणा असेल किंवा लेंडी पडत नसेल, थोडं पातळ शेणासारखं होत असेल तर ह्याच्यासाठी वापरायचं हे. तर ह्याचं प्रमाण किती बघा मित्रांनो, 120 ml ची बॉटल आहे. तर ह्याचं प्रमाण आहे 60 ml एका टायमाला मोठ्या शेळीसाठी, आणि लहान पिल्लांना 30 ml द्यायचं आहे आपलं. तर देऊ आपण ह्याचा डोस. मित्रांनो, ह्याचा डोस कसा द्यायचा आहे बघा. ही 20 ml ची सिरिंज आहे आणि आपल्याला 20 ml ची सिरिंज 3 वेळेस द्यायची आहे भरून ह्याला, म्हणजे ह्याचं ठसकणार पण नाही, व्यवस्थित औषध प्रॉपरली ह्याच्या पोटात जाणार आहे.